तुम्ही किती कष्ट करा, पण तुम्हाला श्रीमंत होता येत नाही, कारण सिस्टमच तशी आहे. सगळे मिलेनियर बिलेनियर लोक काय करतात हे नेमकं समजून घ्या. तुम्ही नुसता अंग मेहनत करून श्रीमंत होऊच शकत नाही. वय वाढलं, बुद्धी वाढली, तुम्हाला बुद्धीनं पैसा कमवता आला पाहिजे. नेमकं सिस्टम काय ते तुम्हाला समजून घेता आलं पाहिजे. तुम्हाला अर्थशास्त्र कळलं पाहिजे. तुमचं आर्थिक साक्षरता, आर्थिक ज्ञान तुमचं वाढलं पाहिजे. सगळे जे मिलेनियर बिलेनियर लोक आहेत, हे तुमचा वेळ विकत घेऊन ते श्रीमंत होतात आणि तुम्ही मात्र फक्त अंग मेहनत करत राहता. सगळ्यांना एकच कॉमन गोष्ट आहे बघा, 24 तास. कुणीही 25 तास घेऊन जन्माला आले नाही. तर या 24 तासामध्ये सगळे मिलेनियर हे हजारो लोक कामाला लावतात, म्हणजे ते 1000 दिवसाचं काम ते एक दिवसात करत असतात. त्यामुळे मित्रांनो, नेमकं सिस्टम काय आहे लक्षात घ्या. सर्व श्रीमंतांना कमी व्याजानं पैसे मिळतात, तर गरिबांना ते जास्त व्याजानं मिळत असतात.